सध्या महाराष्ट्रात मुख्यमंत्री Ladkibahin या योजनेची सर्वत्र चर्चा आहे, पण हा अर्ज दाखल करताना अनेकांचा गोंधळ होतोय, अनेक जण संभ्रमात आहेत. हा ऑनलाईन अर्ज दाखल कसा करायचा, मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड करून हा अर्ज दाखल कशा प्रकारे करायचा, हा याचा डेमो आज आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सर्वप्रथम काय करायचं आहे, तुम्हाला स्मार्टफोनमध्ये मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि त्याच्यामध्ये गेल्यानंतर नारी शक्ती दूत हे ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे. हे मी आता ॲप डाउनलोड केलेलं आहे आणि ॲप हे आहे अशा प्रकारे आहे. याच्यावरती गेल्यानंतर हे ॲप अशा प्रकारे ओपन होतं आहे आणि हे ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान हे असं पहिल्यांदा येईल आणि याच्यामध्ये तीन पर्याय आहेत, मुख्यमंत्री Ladki बहीण योजना आणि त्यानंतर दोन योजना आहेत. तर याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे मुख्यमंत्री माझी Ladki बहीण. यानंतर गेल्यानंतर तुम्हाला हा सविस्तर असा अर्ज समोर दिसणार आहे. तर हा अर्ज कशा प्रकारे भरायचा याचा मी तुम्हाला आता सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जो अर्जदार आहे त्या महिलेचे संपूर्ण नाव आधार कार्डप्रमाणे त्याने सांगितलंय, कारण एक नाव वेगळं असतंय, आधार कार्डवरती वेगळं असतंय, म्हणून त्याने आधार कार्डप्रमाणे नाव भरा असं सांगितलंय. त्यानंतर पतीचे किंवा वडिलांचे नाव, पतीचे किंवा वडिलांचे नाव भरायचं आहे. यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव काय होते, विशेषतः लग्नापूर्वी नाव वेगळे असते, लग्नानंतर वेगळे असते, म्हणून लग्नापूर्वीचे नाव. त्यानंतर अर्जदाराची जन्मतारीख, इथे जन्मतारीख भरायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा पत्ता आधार कार्डप्रमाणे आणि इतर माहिती, इथे आधार कार्डप्रमाणे अर्जदाराचा पत्ता. त्यानंतर जिल्हा कुठला आहे तुमचा, गाव आणि शहर याचा पण पर्याय भरायचा आहे. त्यानंतर ग्रामपंचायत, नगरपंचायत आणि नगरपालिका हे पर्यायसुद्धा भरायचे आहेत. यानंतर पिनकोड, पिनकोड भरायचा आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक भरायचा आहे. मोबाईल क्रमांक झाल्यानंतर आधार क्रमांक तुम्हाला भरायचा आहे. ज्या अर्जदार महिला आहेत त्यांचा आधार क्रमांक भरायचा आहे. त्यानंतर इकडे ही योजना विभागनिहाय योजना म्हटलेलं आहे. खाली आलो की आपण वैवाहिक स्थिती का आहे, त्या महिलेची विवाहित आहे की अविवाहित आहे ते भरायचं आहे. यानंतर महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे का, आहे किंवा नाही असे दोन पर्याय आहेत, त्यापैकी एक आपल्याला टिकमार्क करायचा आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे बँक खात्याशी निगडीत आहे, अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील असं म्हटलेलं आहे. बँकेचे नाव, बँकेचे नाव तुमचे कुठल्या बँकेत खाते आहे त्याचे नाव आहे, बँक खातेधारकाचे नाव, त्याप्रमाणे बँकेचे खाते क्रमांक, ज्या बँकेत तुमचं खातं आहे त्या खाते क्रमांक भरा असं म्हटलं आहे. आणि त्यानंतर बँकेचा I F C code, हे सर्व भरून झालेलं आहे की आपला आधार क्रमांक बँक खात्याशी जोडला आहे का, हा एक महत्त्वाचा पर्याय आहे. अजूनही काही काही जे आधार क्रमांक आहेत ते बँकेशी संलग्न नाहीत, म्हणजे लिंक नाही आहे. तर इथे एक म्हटलेलं लिंक आहे की नाही, तर याच्यामध्ये होय किंवा नाही आपणाला अशा पद्धतीने भरायचं आहे. खाली आलो की तुम्हाला जी महत्त्वाची कागदपत्र काय लागणार आहेत हा अर्ज दाखल करते वेळी, तर ही अर्जाचं जे कागदपत्र आहेत त्यांचा तपशील दिलेला आहे. आधार कार्ड आहे तर आधार कार्डला तुम्ही क्लिक केल्यानंतर गॅलरीमध्ये जाऊन ते आधार कार्ड तुम्हाला जोडायचं आहे. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र, त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र, पिवळे आणि केशरी कार्ड या दोन्हीपैकी एक तुम्हाला भरायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, याच्यावरती तुमची स्वाक्षरी नाव असणार आहे, अशा प्रकारे एक हमीपत्र भरायचं आहे. आणि त्यानंतर बँकेचे पासबुक. यानंतर झाल्यानंतर जी महिला आहे तिचा जन्म परराज्यातील झाला असल्यास पतीचे डिटेल आहे, त्यांनी माहिती मागवली आहे. आणि शेवटी आहे अर्जदाराचा फोटो. हे एवढे हे असे हे डॉक्युमेंट आहेत, कागदपत्र आहेत. हे केल्यानंतर इथं तुम्हाला अक्सेप्ट म्हणून येतं आहे, जे त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला, आता मी हे भरलेलं नाही त्यामुळे दाखवत नाही. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्वीकारा किंवा नकार येत आहे. तर स्वीकारावरती मी टिक केल्यानंतर पूर्ण एक हा सक्सेसफुल अर्ज भरलेला आहे की नाही, यशस्वीरित्या भरलेला आहे की नाही, त्यासाठी तुम्हाला एक असा मेसेज येतोय. जर तुमचा अर्ज यशस्वीरित्या भरलेला असेल तर असा अर्ज देतोय. इथे एक कोड असतोय, त्यानंतर अर्जदार महिलेचे नाव, मोबाईल नंबर आणि कधी क्रिएट केलेला आहे, तारीख त्या दिवशीची येते आणि वेळही येते. असा एक तुम्हाला जर तुमचा अर्ज यशस्वीरित्या भरला असेल तर असा एक मेसेज आहे तो तिकडून येतो आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही मोबाईलवरती सुद्धा ॲप डाउनलोड करून याच्या माध्यमातून मुख्यमंत्री Ladki Bahin योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि जो संभ्रम निर्माण झालेला आहे, अर्ज नेमका ऑनलाईन पद्धतीने कसा दाखल करायचा, तर अशा पद्धतीने तुम्ही अर्ज दाखल करू शकता. कॅमेरामॅन अनिल निर्मळसह मी अमृत सुतार, E T V Bharat, Mumbai.